माहेरच्या साडीला माहेरचा काठ.
हा.
हनुमंतरावांचं नाव घेती सुखी सासरची वाट.
अरे वा वा वा, छान छान. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर आत्ता मी आलेले आहे गार्डनमध्ये. 5:30 वाजलेले आहेत आणि 5 वाजता मी उठलेले. 5 वाजता उठून आंघोळी वगैरे केलेले आहे आणि आता गार्डनमध्ये मी कढीपत्ता घेण्यासाठी आलेले आहे आमच्या झाडाचा. तर आज आमच्याकडे कार्यक्रम आहे बोकडाचा. तर आम्ही आज बिरोबाला जाणार आहोत. तर तिथे गेल्यानंतर तिथलेही काही शॉर्ट दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. म्हणजे कामाच्या ह्याच्यातून जेवढे शक्य होईल तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. भरपूर असं काम आहे, भरपूर अशी धावपळ आहे. तर चला, सकाळची सुरुवात झालेली आहे गार्डनमधून आणि आता मी पटकन कढीपत्ता तोडून घेते. तर हे कढीपत्त्याचं झाड आहे आमचं. चला पटकन कढीपत्ता तोडून घेते. तर जास्तीत जास्त कढीपत्ता तोडण्याचा प्रयत्न करते. तर या ठिकाणी भरपूर असा कढीपत्ता मी तोडून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला, अजून हवा असेल तर अजून येता येईल. तर हा कढीपत्ता घेऊन आता घरामध्ये जाते. घरामध्ये पुरणपोळीचा कार्यक्रम चालू आहे, आई वगैरे पुरणपोळी बनवतात. तर चला, चला, ही चूल पेटवलेलं आहे. लय भारी वाटतंय.
बापरे, किती लागतील तासात विचारून ये.
करा तरी सुरुवात तरी करा.
जरा जरा ग.
15 किलोचं आणलंय पीठ, 15 किलो.
हा?
सकाळची सुरुवात झालेली आहे, चूल पेटवलेली आहे या ठिकाणी.
तिथं करू का कसा?
हा, तिकडे गॅप ठेवून करा. मला वाटतं लय अडचण होईल नाही तर दोघी जवळ जवळ.
होय हो.
हा.
ते का इथं ठेव.
कर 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 कर.
तिथं लय अडचण होईल तिला, अजून आंघोळ
हम्म.
कर.
बिंघोळ करायची असेल.
तिला आंघोळ आणि हेन करायचे असेल.
आहे ना?
हम्म.
कर.
काय तुम्ही आलं तर म्हणून.
नंतर थोडं चूल पेटलेली आहे आणि या ठिकाणी भाकरीला सुरुवात झालेली आहे. चला पटापट भाकरी वगैरे बनवून घ्यायच्या आहेत. सकाळच्या 6 वाजलेले आहेत.
चूल काढली होई त्यातली.
कुठल्या बाहेर? हा काढली. हा काय होतंय? ठेवायची होती. इथलीच चूल आहे ना? नाही नाही, तुमची नाही काढली. तर ह्या ठिकाणी ही चूल पेटलेली आहे. तर इथेही भाकरी बनवायची आहे आणि इथेही भाकरी. आता किती आई किती भाकरी बनवायला लागतील तरी अंदाजे?
50-60 वाजले.
50-60 बस होतील. आई तर म्हणली 100-150 भाकरी. 100-150.
एकट्या?
हा तर आता दिसतंय तर काय, तेव्हा दिसतंय तर दिसतंय.
ती झोपली आली, उठून आली ती पारूस असली दिसते.
असं द्यावं, देवाचं काम आहे. सकाळ सकाळी उठला आहेत. इथं बघा आमच्या कासाई फास्टर आहेत हा. भरपूर अशा भाकऱ्या झाल्यात. आई वरती बघा एक झलक. इकडे बघा, इकडे बघा. <laughs> मस्त केलं, गरमागरम भाकरी झाले. तेवढं ते जळून पुरेल
काल बाबा का नाही हाका फिका झाला.
तुमचं काटवट.
हाका फिका हाका फिका.
अरे आमची कासा मावशी, अरे आमची कासा मावशी, अरे या ये तुम्हीच राहू दे.
सकाळ सकाळी. तर या ठिकाणी मी थोडी मदत करण्यासाठी बसलेले आहे. म्हणजे मी भाकरी शेकते मस्तपैकी. तर तुम्ही पाहू शकता इथे भाकरी चुलीवरती मस्त वाटते. भरपूर दिवसांनी चुलीवरती जेवण बनवण्याचा चान्स मिळालाय. सहसा आता गॅसचीच पद्धत आहे, सगळीकडे गॅसच आहे, <laughs> त्यामुळे चुलीवर जेवण बनवण्याचा योगच येत नाही.
हा नाही
आणि चुलीवरती बनवलेलं जेवणच चवीला खरंच खूप छान लागतं.
चव लाग.
भरपूर ठिकाणी ना जेवण असं चुलीवर बनवलेले पण हॉटेल चालू झालेत. चुलीवर बनवलेले जेवण दाखवतात. पण आता म्हणजे पहिलं गॅस बंद झाले, गॅस चालू झाले, चुली बंद झाल्या.
हा
आता चुलीवरचं जेवण माणसाला पाहिजे खायला.
चव देते.
आता मी इथं भाकरी करते. हा, या आमच्या गुरुनी कॅमेरा पकडलाय, जसा येईल तसा व्हिडिओ पहा. <laughs>
नीट कर बाळा ती भाकरी.
तर या ठिकाणी भाकरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असं ही काय दुरडी बोलतात ना, <laughs> दुरडी अशी भरलेली आहे मस्त भाकरी.
दुरडी हा.
अरे भाकरी पटापट भाकरी बनवून घेते. मी तर अकलूजला गेली का मम्मीला मटण हे आणलं ना, चुलीवर भाकरी करायला होती, गरम गरम आरावच्या भाकरी <laughs> असं करते. मस्त दिसलो आम्ही, आम्ही दोघी पण दिसलो.
दिसत नाही तिथे सरकार.
मग ती तिकडे सरकलं तर काय करायचं मग कॅमेरे पण सरकत का? <laughs> कॅमेऱ्यामध्ये ऍडजस्ट करायचं का भाकरी करणार
ए, आमचा बी काटवटीचा ही कर रे.
हे त्यांचा पण कर.
इकडे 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 काटवट
इकडून धरायचं, दाखव. आणि इकडे इकडे नीट पकड.
दिसतंय का?
आणि इकडे तू बंद केलं का काय? तिकडचा हात काढ, इकडे हात पकडायचा, इकडे हात धरायचा. तो हात काढ कॅमेऱ्याकडचा, तिकडचा हात काढ, इकडे धर.
इकडं
हा, आणि तो काढ, तो तिकडचा हात काढ.
काढ.
हा, आणि कर आता तसं.
बघ फुगली भाकरीकड कर, या भाकरीकड
हा, टम्म फुगली.
म्हण दीपा काय तर ग तयारी फुगीवाणी झाली फुगीवाणी.
आय मजी लागली लाकूड गे.
ये इकडं आणि इकडं आता दाखव.
दे जा.
तुमचा.
आता मग थांब थोड्या वेळ.
उद्या द्या आदरीच्या हातामध्ये
हा, <laughs> ते जुन्या पद्धतीचं हे काटवट आहे, काटवट बोलतात ना, काटवट आहे
हा, बाबळीची.
बाबळीची.
हा हा.
मस्त. पहिल्यांदाच मी ह्या काटवटीमध्ये भाकरी बनवते, मला छान वाटते. मस्त म्हणून ट्राय करूया आपण. तुम्ही बाहेर भाकरी करायचं तेव्हा पण मला लय आवडायचं भाकरी.
आड्याला भाकर फळ लागते.
त्याच्यात केलं.
असं उचलून धर, उचलून. 10 आताच वाजले असतील, 9:30. 10 वाजले होय.
9:30 झाले नाही हो.
काय तर बोला की.
बघ कसं
हा, या ठिकाणी भाकरी शेकलेली आहे बघा मी. आणि आता इथे जाळ लागलाय. पटापट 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 मस्त अशी भाकरी झाली आहे माझी.
चिरते. छान पाणी लाव.
मस्त वाटतंय ना? मला तर अजून एक करते. मला एक अजून एक करायचंय, थांबा.
बस कर, बस कर, एक बस झाली.
तर हे माझ्या नणंदबाईचं घर आहे. तर बघा, हे जुन्या पद्धतीचं घर आहे, कौलाचं, भरपूर जुनं आहे. त्याच्यामुळे जरा काम निघालं इथे जरा, तुम्ही पाहू शकता. नणंदबाई आलेले आहेत. घर बघा, जुन्या पद्धतीचं हे बाथरूम वगैरे सगळं, चूल आहे.
ते पसरायला न्या जावायचं तिथं.
घर बघा, इथंच पसरवायचं.
हिथं
हा, तिकडं कशाला न्यायचंय?
पेपर हातरू का मग?
हा, तुम्ही काढा तरी पसारा, मी हातरते.
आणि माझं ती हेच गाव
हे पेपर हातरू का?
एकदम जुन्या पद्धतीचं घर आहे हे.
इकडं बघ, हे हातरू.
हा, ते हातरते मी, तुम्ही एक साईडला करा.
आंघोळ केली का तुम्ही?
हो का, एकदम ते जुनी पद्धत असते ना, तसं सेम घर आहे.
बोलवते म्हणा जरा
सगळ्या घराचा काढा.
हा,
कर की म्हणा, दवाखान्यातच जा, रक्त तपासायला जायचं आहे.
आणि या ठिकाणी नणंदबाई आहेत, आमच्याबरोबर शेवाळ्या करायला आलते है ना. चहा पिलात का? आणि तिथेच त्यांच्या दारासमोर आम्ही इथे भाकरी बनवतोय. तर या ठिकाणी आमच्या भाकरी तयार झालेल्या आहेत. एक दूर इथे प्रथा आहे, भाकरी झाल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस ही दुरडी भरते पूर्ण त्यावेळेस ही अशीच उचलायची नाही, तर उचलताना उखाणा घ्यावा लागतो. तर मी उखाणा घेते.
येईल तसं घेते आता.
घ्या कसं बी घ्या.
गुळाची गोळी फुलांचा सुगंध, गुळाची गोळी फुलांचा सुगंध, सचिन रावाच्या संसारात स्वर्गाचा आनंद.
Thank you. छान.
<laughs> या आता तुम्ही घ्या.
आता मी परत घेते.
अगाव.
माझी दुर्डी उचलताना घेते ना.
बर बर बर, चालेल.
माया.
बर. वैशाली आई आता दुर्डी उचलणार आहेत, म्हणजे उचलताना नाव घ्यायचं आहे, तर आता ते नाव घेणार आहेत. बघूया आपण. जेवण बनवायचं चालू आहे. चला आई.
माहेरच्या साडीला माहेरचा काठ.
हा.
हनुमंतरावांचं नाव घेती सुखी सासरची वाट.
अरे वा वा वा, छान छान छान. हात लावा. हा. <laughs> चला.